मित्रांनो, अलीकडल्या काळामध्ये एक नवी राजकीय प्रथा परंपरा सुरू झालेली आहे आणि ती म्हणजे कुणी जर विरोधकांची गाडी फोडली तर पोलिसांच्या आधी त्यांचेच कार्यकर्ते त्यांच्याकडे पोहोचतात, त्यांना मिरवणूक काढतात त्यांची मोठी जंगी, पाच पन्नास गाड्या बेड्या घेऊन ते जर उद्धव ठाकरेंचे पाठीराखे असतील तर उद्धव ठाकरेंच्या बंगल्यावर जातात, जर ते राज ठाकरेंचे पाठिंबे असतील पाठिंबा देणारे असतील तर राज ठाकरेंच्या बंगल्यावर जातात, शरद पवारांचे पाठिंबा देणारे असतील तर शरद पवारांच्या बंगल्यावर जातात, शिंदेचे पाठीराखे असतील तर शिंदेच्या बंगल्यावर जातात, अजितदादांच्याही जातात. पटोलेंकडे मला वाटतं झालं मध्ये त्यांचं पण नागपूरला झालं तर तिथे पण त्यांचा सत्कार बित्कार केला गेला, ज्यांनी हल्ला केला त्यांच्यावर, किंवा यांनी शिव्या घातल्या, त्यांनी काहीतरी धक्काबुक्की केली, हे केली, तर लगेच हल्ली त्याचा सत्कार नक्की आणि तिकीट पण पक्क. याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे माझा मित्र अभिजित पानसे, झी चोवीस तासच्या स्टुडिओवर दहा पंधरा वर्षापूर्वी एक दिवस एक पाच सात पोरं त्याची घेतली आणि काहीतरी बातमी आली होती बाळासाहेबांच्या विरुद्ध, म्हणून त्याने असं हुक्कीत आल्यासारखं केलं की जाऊया आपण, जाऊन जरा धमाल करून येऊया. ते ते धमाल करायला म्हणूनच गेले होते, निषेध तर करायचाच होता, पण निषेध ही एक धमालच असते, जर त्यात हिंसाचार झाला नाही किंवा रक्तपात झाला नाही किंवा जन्मठेपी वगैरे पडल्या नाही तर तो गेला तिथे. आता झी टीव्हीवाले हे टीव्हीवाले आहेत ना, तर त्यांचं प्रेशर पोलिसांवर खूप, तर त्यामुळे हा घुसला आतमध्ये. शिवसेना त्यावेळेस शिवसेना स्टाईल होती, त्याप्रमाणे त्यांनी केली तोडफोड. त्याला माहितीच नव्हतं की पोलीस येतील आणि काही वेळवाकडं करतील, पण झीच्या दबावाखाली पोलीस आले आणि हा सापडला ना, हा मध्यमवर्गीय ना, ठीक आहे, त्याची चित्रपटामध्ये तो किती आक्रमक तुम्हाला दिसला, त्याच्यामध्ये किती त्याने रानबाजार मानला आणि कितीही त्यांनी तुम्हाला काय काय चमत्कार दाखवले हिंसाचाराचे वगैरे, तो मध्यमवर्गीय एका शिक्षक नेत्याचा मुलगा आहे तो, त्याचे वडील शिक्षक आहेत आणि ते शिक्षकी संस्कार त्याच्यावर आहे. तो काही सराईत गुंड नाहीये, गुंडाचं वेगळं असतं, तो हातात सोन्याच्या कड्या बिड्या घालून गळ्यात हे घालून वगैरे, आणि त्याला मारलं तरी लाज नसते. आणि दुसरी गोष्ट, त्याची मार खाणारं शरीर असतो, बळकट असतो. हा आमचा पेंग्या आहे, <coughs> पेंद्या नाही, ते याला मारलं पोलिसांना पण सापडला ना, पोलिसांचं पण असं असतं, ते जो त्यांना प्रतिकार करू शकतो ना त्याला सोडून देतो. जो असा बळकट गुंड असतो ना त्यांना माहिती की हा आपली लाठी पकडून आपल्या डोक्यात घालेल, नाही तर आपल्याला अशी एक ठेवून देईल की आपल्याला पोटामध्ये कायमचं काहीतरी दुखणं होऊन बसेल. ते अशी बारकुळी पोरं हडकुळी पोरं शोधतात, त्यांना ठोक ठोक ठोकतात, जरा इतरांना दहशत बसेल आणि जे आपले मालक आहेत त्यांनाही वाटेल.
कारण पोलिसांनाही हे मारहाण करण्याकरता, संप मोडण्याकरता, याच्याकरता पैसे दिले जातात, तसे असे पण दिले जातात, प्रसिद्धी दिली जाते, नाही तर त्यांच्या बॉसना साटलोटं असतं. ह्याच्याबाबत होतं की नाही मी बोलत नाही आता, नाही तेवढ्यात कोणीतरी वेगळीच हे लावेल लाईन. पण याला इतका चोपला, इतका चोपला, अरे बाबा बाबा अरे बाबा, हॉस्पिटलमध्ये येऊन ठेवायला लागला. एकदम अभिजित पानसेचं अक्षरशः झडलेलं पान होऊन गेलं, गळलेलं पान. त्यालाही कल्पना पूर्ण होती पोलीस एवढं मारतील. बरं, तो काही एवढा मोठा कार्यकर्ता वगैरे नव्हता, नेता तर नव्हताच नव्हता, कार्यकर्ता होता, प्रामाणिक होता शिवसेनेशी त्यावेळेला. तो जिथे असतो तिथे प्रामाणिक असतो. आता मनसे मनसेशी प्रामाणिक आहे तो, शिवसेनेत होता त्या उद्धवशी प्रामाणिक होता. तर झालं ना, हॉस्पिटलमध्ये गेला. मग झालं असं की एकदम सगळीकडे बोंबाबोंब झाली, अरे काय हे, याला एवढा मारलाय वगैरे वगैरे. मग उद्धव ठाकरे भेटायला आले, मग त्याला बाळासाहेब ठाकरेंकडे घेऊन गेले. पाहता पाहता तो नेता झाला, त्या युवा सेनेचा अध्यक्ष पण झाला, तिकीट पण मिळालं, नंतर पण मिळालं आणि मोठा नेता झाला. मार खाऊन महाराष्ट्रात मोठे झालेले जे नेते आहेत त्यांची मोठी यादी आहे, मार खाऊन मोठे झालेले नेते. असं आपण व्हिडिओ केला तर करू आपण, त्याच्यामध्ये तुम्हाला खूप गमतीदार किस्से कळतील त्याच्यामध्ये. पण अभिजित पानसेंनी जर मार खाल्ला नसता त्या दिवशी, जसं मनोज जरांगेच्या त्या याच्यावर तिथल्या उपोषणस्थळी जर लाठीमार झाला नसता पोलिसांचा, तर आज मनोज जरांगे जन्मालाच आला नसता. ही चळवळ एवढी मोठी झाली नसती आणि कोट्यवधी मराठी त्यात गेले नाही. कबूल कराल तुम्ही, जस्ट because of लाठीमार आज मनोज जरांगे मनोज जरांगे. जर तो झाला नसता आणि चालू राहिला असतो उपोषण तर काही होणार नव्हतं. चार आठ दिवसांनी ते बारगळलं असतं. आणि एवढा मोठा मराठ्यांचा कोट्यवधी मराठ्यांचा नेता बिता तर अशक्यच होतं. तो एक दुसरा माणूस आहे की त्यांनी स्वतःने मार खाल्ला, पण एक लाठीमार झाला आणि कुठल्या कुठे पोहोचला. हाय, असे भारताच्या स्वातंत्र्य युद्धात सुद्धा अनेक नेते आहेत आणि आणीबाणीत सुद्धा असे नेते आहेत. आणि आता तर कितीतरी नेते मोठे आहेत आणि आता ही तर फॅशनच आहे की लगेच सत्कार असतो. म्हणजे पोलिसांनी तिकडे गुन्हा नोंदवत असतानाच इतके सत्काराची मानपत्र तयार असतात, ती मनसेकडेही असतात. आता मनसेने पण परवा ह्याला तुमच्या अमोल मिटकरीच्या गाडीवर दगडफेक केली, तर त्याला कर्णबाळा दुनबळे, काहीतरी वेगळंच नाही, कर्णबा कर्णबाळा दुनबळे, मी नाव ऐकलंच नव्हतं कधी. तर त्या त्यांनी घेतली भेट राज ठाकरेंची. तर राज ठाकरेंनी काय सांगितलं असेल त्याला, आपण राज ठाकरेंच्या भूमिकेमध्ये जाऊन बघू ना. त्यांनी त्याची पहिली पाठ थोपटली असेल शंभर टक्के. ही ठाकरे परंपरा आहे. उद्धव असो, बाळासाहेब असो, राज असो किंवा इव्हन शरद पवार असो, हो य सगळे नेते, पण शिंदे पण, इव्हन अजितदादा पण, जर त्यांच्या नेत्यांनी काही हिंसाचार केला, हा काही गदारोळ केला, काही राडा केला, राडा, तर पहिली शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवर तर असतेच. आणि त्यांना असंही सांगतात, तू काही काळजी करू नको, मी आहे तुझ्याबरोबर, असं चालू दे तुझं. आणि इनडायरेक्टली म्हणतात योग्य वेळी मी त्याची दखल घेईल. म्हणजे तो आशेवर राहतो की बुवा आपल्याला तर तिकीट बिकीट तर कन्फर्म झालं आपलं. एक शक्यता राज ठाकरेंनी त्याला अशी सांगितली असण्याची आहे जी सर्व नेत्यांनी सांगावं असं मी सुचवतोय सध्या नेत्यांना. म्हणजे ज्या एक दोन नेत्यांना ही सवय आहे. आता जितेंद्रचं पण काल झालं ना आव्हाडचं, तो स्वतः काय करतो, ह्या तुमच्या स्वराज्य म्हणजे संभाजीराजांच्या पक्षाच्या लोकांनी त्याची गाडी फोडायचा प्रयत्न केला, पण त्याच्या वतीने जे मारहाण करतात त्यांचा सत्कार करणारा माणूस कोण आहे? जितेंद्रच आहे. हा, त्यांना शाबासकी देणारा, पाठ थोपटणारा, त्यांच्या तिकिटासाठी भांडणारा जितेंद्रच आहे. हे कसं आहे माहितीये की आता कालचक्र असं ना राडगाडग उलट सुलट फिरताय, कधी इकडे झुकतंय कधी तिकडे झुकताय. जे मारणारे होते ते आता मार खाणारे होतात, जे मार खाणारे होते ते मार देणारे होतात. जितेंद्र गाडीच्या हलत्यावर बोलतो मी, पण अमोल गडकरीची काय मी सांगतो तुम्हाला, मी आता सगळ्या नेत्यांना सांगतोय की तुमचे अनुयायी जेव्हा असे येतात, मी आता तर जाहीरपणे सांगतोय पण खाजगीत पण एक दोघांना बोललो मी की तुम्ही त्यांचा सत्कार करता, त्यांना दाद देता की असंच चालू राहू द्या, कारण खळखट्याक ही तर मनसेची संस्कृतीच आहे मूळ, आणि लोक खुश आहेत त्याच्यावर. मनसेने असं करून करूनच दोन हजार नऊ साली तेरा आमदार आणले निवडून, सगळीकडे महापालिकेत लोक आले, ते खळलं खट्याक आणि राज ठाकरे यांचं सरकारविरोधी भाषण याच्यावरच आले. त्या सरकारविरोधी भाषणाला त्यांनी सुरू केले. परवाच मी एक व्हिडिओ केला होता की आता खळलं खट्याकची अपेक्षा आहे, ते खळलं आणि खट्याकच बरोबर या कर्णबाळाने केलंय. पण मी त्यांना सांगतोय सगळ्या नेत्यांना, आज राज ठाकरेंनाही सांगेन आणि सगळं उद्धवला सगळ्यांनाच सांगेन की तुम्ही एकच काळजी घ्या, एक नाही दोन काळजी घ्या. एक काळजी अशी घ्या की कुठेही गाड्या बिड्या फोडल्यात ना काही नाही. माझी गाडी आतापर्यंत दहा बारा वेळा फोडलंय, डोकं दोन चार फोडलंय, त्यामुळे हे सगळं माझ्या सवयीच आहे. आणि माझ्याही गाड्या फोडणारे माझेच मित्र होते, माझ्या घरावर मोर्चा आणणारा तर माझा जिवलग मित्र होता. आणि अनेकदा तर असं झालेलं आहे की असं मला काय माहिती नव्हतं की असं काय मोर्चा आपल्या घरावर येणार आहे वगैरे, पण त्यांच्याच नेत्याने फोन करून सांगितलं की मी दुसरा फोन तुला करतोय, आमचे लोक येणार आहेत तुझ्या घरावर मोर्चा घेऊन आता निषेधाचा, तर तू काही स्वतःहून उत्साहाने जाऊ नको, कारण तुला भयंकर उत्साह आहे अशा गोष्टींमध्ये उतरायचा, तू लगेच खाली जाशील आणि म्हणशील हा आम्ही आलो वगैरे, करू नको, पोरं असतात, तू मोठा माणूस आहेस आता आणि ज्येष्ठ पत्रकार आहेस, कुणीतरी एखाद्या फालतू पोराने येऊन चापट मारली तर शरद पवारांना त्या आपच्या माणसाला ज्याला पुढे आमदारकी मिळाली, नगरसेवक पद मिळालं, सगळंच मिळालं, केवळ थापड मारली एवढ्या करता, शरद पवारांना मारली या एका क्वालिफिकेशनवर. ज्यांनी ते विमान पळवलं तो आमदार झाला पुढे, नंतर खासदार पण झाला, इंदिरा गांधींसाठी विमान पळवलं. हे असे दिवस असे आले त्याने ते आजचे नाही, गेली पंचवीस तीस वर्षापासून चालू आहे. इंदिरा गांधींच्यासाठी विमान पळवलं, त्यांच्या पा त्यांना एक दिवस काय अटक झाली होती थोड्या वेळ त्याच्याकरता, एवढ्या करता त्या माणसाचं नाव नाही रे, आमच्या मित्राचा मित्र आहे तो, आठवते, त्याला लोकसभेचं तिकीट मिळालं आणि तो खासदार झाला, आमदार पण झाला नंतर. ही आपली परंपराच आहे की कोणीतरी काहीतरी केलं. जसं त्या आपवाल्यांनी शरद पवारांचा अपमान केला, एवढ्या सिनियर श्रेष्ठ, नुसतं ज्येष्ठ नाही यार, शरद पवार ही श्रेष्ठ ऑल्सो, त्यांचा अपमान केला, थंबाडीत मारली त्यांनी, त्यांनी कंप्लेंट नाही केली. काल जितेंद्रही म्हणाला की कंप्लेंट करणार नाही, त्याला तो सल्ला शरद पवारांनी दिला असेल, कंप्लेंट नको करूस, याचं कारण आपली पोरं तेच करतात आणि करणार. आणि झालंच ना, लगेच जितेंद्रच्या गाडी फोडल्याच्या निषेधार्थ काहीतरी मोर्चा बिर्चा निघाला, धरणं झालं, हे झालं, ते तर होणारच आहे. आणि त्याची पोरं आज ना उद्या कुणीतरी फोडाफोडी करणारच आहे, आणि ती केलीच आहे यापूर्वी. ते करमुसे नाही का आपण बघितलं, त्याला आणून मारलाच होता की त्या आनंद करमुसेला. मग ते हा करत नाही असं नाही, सगळेच करतात. पण मी एक सांगतोय नेत्यांना, ते परत राजसाहेबांना पण सांगेन मी की यांना काय सांगा माहिती आहे की तुम्ही फिजिकली कुणाला हार्म करू नका. गाडी बिडी फोडली काय बिघडत नाही, गाडी फोडा, पण डोकं नका फोडू. किंवा फिजिकली त्याला कुठेतरी वार केलाय, कुठेतरी काहीतरी हार्म केलाय, जखम झाली आहे, याचं कारण मी तुम्हाला मित्रांनो सांगतो की आता असं जे कोणी करेल फिजिकल हार्म, त्याच्यावर अटेम्प्ट टू मर्डर लावला जातो. आणि एकदा अटेम्प्ट टू मर्डर लावला एखाद्या माणसावर, कार्यकर्त्यावर, की त्याचं जीवन खलास होतं. त्याचा पासपोर्ट जातो, त्याची नोकरी जाते. इव्हन पुढे कोणी बघत नाही या कार्यकर्त्यांचं काय झालं म्हणून, पण त्यांच्या आयुष्याचे अक्षरशः मातेर होतं, धिंडवडे निघतात. माझ्या ओळखीमध्ये मी तर सांगतो तुम्हाला की खूप खूप नाही, माझ्या ओळखीत डझनावर आहेत, पण शेकडोने हजारो कार्यकर्त्यांवर खटले चालू आहेत. केव्हा तरी आपण जर सहज गेलो, मला पूर्वी डिफेमेशन केस करता बऱ्याच वेळा जायला लागायचं कोर्टात, तर तिथे बघितलं तर जिकडे तिकडे पॉलिटिकल कार्यकर्ते. काय झालं? नाही साहेब, ते आम्ही निदर्शनं केली होती, त्याच्याबद्दल आम्हाला अटक झाली होती, ती केस आत्ता निघाली दहा वर्षांनी. ते मधल्या दहा वर्षामध्ये अत्यंत सुखवस्तू, सुखरूप आणि मध्यमवर्गीय, चांगला पगार, चांगली गाडी, बायका, पोरं, कॉन्व्हेंटमध्ये शिकणारी मुलं, असं सगळे झालेले असतात. त्यांना आता त्या दहा वर्षापूर्वीचा तो माणूस वेगळा असतो, तरुण पोरगा वीस बावीस वर्षाचा, तो तिशीत वेगळा झालेला मध्यमवर्गीय माणूस असतो तो.
मग त्याच्यातून काय होतं की अटेम्प्ट टू मर्डर सारख्या केसेस होत. कुठल्याही परिस्थितीत तुम्ही गाड्या बिड्या फोडल्यात म्हणून तुम्हाला अटेम्प्ट टू मर्डर कोणी लावणार नाही, कुणीच लावणार नाही. पण तुम्ही फिजिकली जर काल जर रक्तबंबाळ झाला असता जितेंद्र, रक्त आलं असतं तर अटेम्प्ट टू मर्डर. सुदैव की या अमोल मिटकरी प्रकरणात देखील कर्णबाळा दुनबळे त्यांनी गाडी फोडली. गाडीचा इन्शुरन्स असतो मुळामध्ये, गाडी फोडणं हे सगळ्यात सोयीचं असतं. दोघांनाही आत्तापर्यंत माझ्या गाड्या एवढ्या वेळेला फोडल्या, तर पहिल्या वेळेला तर माझी गाडी फोडली तर चक्क भुजबळांनी मला चार दिवसात नवी गाडी दिली, सेम टू सेम लाल रंगाची मारुती दिली मला भेट. असं असे पण होतात प्रकार. आणि बाकीच्या वेळेला मी बघितलं की इन्शुरन्स कंपनी तुम्हाला सगळं भरून देते. उलट ते एकदा तुम्ही बघितलं ते इन्शुरन्स कंपनीवाला आला तो म्हणा, साहेब तुमच्या गाडीच्या फक्त काचाच फोडल्यात, करून घ्या ना नवीन गाडी सगळी. म्हणजे ती कशी काय करणार, माझ्या काचाच फुटल्यात फक्त. तो म्हणे काय नाही, ते तुमच्या सीट बीट्स हे ते सगळं बदलून मिळतं. म्हणलं काय सांगतोस? हो म्हणाला. त्या पटना तो इन्शुरन्सचा तो येतो ना कोण सर्व्हेअर ना, काय म्हणतात त्याला, सर्व्हेअर, त्या पठ्ठ्याने माझ्याच ड्रायव्हरला सांगून सगळ्या सीट फाडून टाकल्या, सगळ्या सीट फाडून टाकल्या. ज्या ज्या गोष्टी सहजपणाने त्याला बदलण्यासाठी शिफारस करणं शक्य आहे अशा सगळ्या गोष्टी फोडून टाकल्या, मोडून टाकल्या, तोडून टाकल्या. चाकूने माझा ड्रायव्हर फोडतोय, म्हणजे त्या लोकांनी मागची काच आणि पुढली काच फोडली होती, एक बाजूची काच फोडली होती. आणि माझ्या ड्रायव्हरला इन्शुरन्सच्या यांनी सर्वेअरनी सांगितलं की सगळी गाडी तोड, आपण साहेबांना नवीन गाडी देऊ. आणि you will not believe की काही लाख रुपये त्यांनी मंजूर केले. गॅरेजवाल्याशी त्याचं साटलोटं होतं, त्यामुळे गॅरेजवाल्यांनीही त्याला त्यांनी सांगितलं, ते कोटेशन दिलं, त्याच्यामध्ये कमी जास्त किती करायचं ते सगळं दाखवून त्यांनी, मला तर वाटतं ज्या गाडीचं नुकसान माझं साधारणतः पंधरा ते पंचवीस हजारात असेल, मागची पुढची काच त्यावेळेला काय होती अशी, त्यांनी सव्वा लाखाचं बिल केलं. त्या सव्वा लाखातले पन्नास हजार मला खात्री आहे, गॅरेजवाल्यांनी पंचवीस हजार आणि यांनी पंचवीस हजार. अरे पण मला नवी कोरी गाडी दिली. गाडी फुटली म्हणून खरं कुठल्याही नेत्यांनी दुःख करायचं नाही. पॉलिटिकल भांडवल हा मी करायचो ना. माझी गाडी फुटली की पहिला फोटोग्राफर, मग लोकसत्तात गडकरी असतील तर त्यांच्याकडे जाऊन माझी गाडी फोडली असं माझ्याकडे बघायचे, बघायचे, तूच नाही ना फोडलीस, हा काय असं होत आहे ते ह्याची पोर होती ते, बरोबर ठीक आहे सर. एक दोनदा फक्त मला जेव्हा पर्सनली म्हणजे अटेम्प्ट टू मर्डर टाईप हे झाल्या त्यावेळेला सिरियसली मग त्या केस फॉलो पण झाल्या आणि त्यातल्या एका केसमध्ये त्यांना शिक्षा पण झाली. आणि ती शिक्षा पण गमत अशी झाली की साडेतीन वर्षाची एकाला झाली आणि एकाला दोन वर्षाची झाली.
आणि ते सुपारी घेऊन आले होते चक्क. एका नेत्याची, माझ्या मित्रच होता, त्याच्याविरुद्ध मी काहीतरी लिहिलं, दारूच्या नशेत भडकला, त्याने दारूच्या नशेत पोरं पाठवली, तीही दारू पिऊन आली, त्यामुळे मी त्यांना ऍक्च्युली ओव्हर पॉवर करू शकलो, पण ते गुप्ती तलवार वगैरे घेऊन आले होते, त्यामुळे I could have been harm death काही. तर गाडी तोडली ना, तर माझं म्हणणं असं आहे, कुठल्या नेत्यांनी गाडी तोडलं नाही याचं राजकीय भांडवल केलंच पाहिजे, पण तुम्ही हळहळू नका भाबड्यानो, भाबड्यानो, भावंडानो, हळहळू नका. गाडी तुटली ना की ती गाडी पंचवीस हजाराचं नुकसान असेल ना, हे दोन अडीच लाख रुपये नेतेपणाच्या दबावाखाली इन्शुरन्सवाल्याकडून काढतात, गॅरेजवाल्याला खाऊ देतात, स्वतः गाडी नवी बनवून घेतात. हो, तुम्ही जेवढ्या नेत्यांच्या गा- फोडलेल्या गाड्या आहेत ना, एक चार महिन्यांनी बघा ना, अरे ज्या गोष्टी नसतात ते टेप रेकॉर्डर चोरीला गेल्यापासून काही दाखवतात. टेप रेकॉर्डर गेला, तो असा अमक्या मोठ्या कंपनीचा होता, कलर डबडं लावलेलं असलं तरी मोठ्या कंपनीचा होता, ते सगळं रिप्लेस करून घेतात. गाडी तोडणं हा नेत्याच्या जीवनातला आनंदाचा प्रसंग असतो, त्याच्याकरता कधीही त्यांनी दुःख करता का म्हणे, इन्शुरन्स करून कसं करून घ्यायचं जास्तीत जास्त ते बघावं. आणि तुम्ही हळूहळू, अहो गाडी तोडली, हो गाडी तोडली. मला आता स- एक सकाळी फोन आला, तो म्हणाला, "अहो, तुमचे मित्र जितेंद्र त्यांची गाडी फोडली, तुम्ही बघितलं नाही? हा म्हणलं मी बघितलं ते. म्हणे तुम्ही भेटायला नाही गेलं. म्हणलं जितेंद्रने किती लोकांच्या गाड्या फोडल्या, तरी काही कमी डोकी फोडली तर गाड्या फोडल्या. ठीक आहे मित्र, बोलेल मी त्याच्याशी, पण असं लागलंय सांत्वन बिंत्वन करायची गरज नाही. तो गाडी आता जेवढी समजा पंचवीस हजाराची फोडली असेल तर तो अडीच लाखाची गाडी करून घेणार दुरुस्त, चालतंय तर. पण हा, तर राज ठाकरेंनी त्याला सांगितलं असेल, या कर्णा बाळा, ए बाबा तुझं नाव काय रे, वेगळंच आहे. आणि दुबळे ऐकलं होतं मी, दुनबळे म्हणजे आणखीन काय वेगळंच आहे ते, मला वाटतं तिकडलं काहीतरी असेल. कर्ण बाळा, कर्ण बाळा म्हणजे कर्णाचा बाळा का काय, what ever it is. त्याला सांगितलं असेल की आपल्या सगळ्याच कार्यकर्त्यांना सांगा की अटेम्प्ट टू मर्डरची केस लागेल असं काही करू नका. ह्या सगळ्या केसेस असतात ना, ह्या निदर्शनं वगैरेच्या, ह्या ऍक्च्युली पोलिसांनाही ओव्हरलोड होतात, त्यांचाही नाला जज पण वैतागलेला असतो, एकदम पंचवीस पोरं उभी राहतात, काय झालं, नाही यांनी रास्ता रोको केला होता. सगळ्यांना ते शंभर दोनशे पाचशे असं काहीतरी दंड ठोठवून देतात. ते म्हणतात तुम्ही मुक्त व्हा, मलाही मुक्त करा. याच्याकरता फार शिक्षण असतात. अरे अनेकदा तर एनसी करतात, म्हणजे तुम्हाला भांडावं लागतं, अहो काय एनसी करताय, मग आमची काय इज्जत राहिली तुम्ही एनसी केली तर. अहो त्याने काय केलं फार तर एक चापट मारली तुम्हाला, चापट ही काय एनसीच्या पलीकडे जात नाही, असं नाही, त्याला हे लावा कलम ते लावा, आणि त्यांच्या दर्पणाखाली लावतात. पण ते पोलीस सुरक्षा मिळवण्याकरता माझा एका मित्राने स्वतःच्या गाड्या तीन वेळा फोडलेल्या आहेत. त्याची पोलीस सुरक्षा काढून घेतली, पत्रकारच आहे तो, त्याची पोलीस सुरक्षा आहे त्याला, ती काढून घेतली रे घेतली की साधारण आठ पंधरा दिवसात तो अगदी व्यवस्थित सीसीटीव्ही कॅमेरे त्यावेळेला त्याचे सगळे गाड्यांवर रोखलेले असतात आणि तो गाड्या फोडून घेतो. दोन तीन गाड्या आहेत त्याच्याकडे छान.
पॉश इन्शुरन्सकडे पैसे मिळतात, लगेच त्याचं तो केस बनवतो मोठी, त्याचं ते ते कमिटी आहे काहीतरी संरक्षण देण्याची वगैरे, त्यांचा रिपोर्ट येण्याच्या आत तो स्थानिक पोलीस स्टेशनचं घेतो, दुसऱ्या पोलीस स्टेशनचं घेतो, गृहमंत्र्यांना जाऊन भेटतो, माझ्या जीवाला धोका आहे, मी पत्रकार आहे वगैरे, मग त्याची रिस्टोअर करतात. तर ते माझेही मित्र आहेत आणि म्हणजे तो मुलगाही मित्र माझा आहे आणि गृहमंत्री माझे मित्र आहेत. त्यांना माहिती आहे की माझी याची दोस्ती आहे म्हणून. तर ते मला एकदा म्हणाले, अरे हा दरवेळेला गाडी फोडतो स्वतःची, आणि कारण आमचे पोलीस आम्हाला रिपोर्ट देतात ना नंतर की साहेब असं काय बाहेरचं कोण काही नव्हतं, हा नीच फोडून घेतली याच्या लोकांकडून, याच्याकडे कामगार आहेत भरपूर, <laughs> कुणाला तरी सांगितलं अननोन चेहरे असले की झालं, आणि मास्क घातला की संपलाच विषय. आणि यांनाही सिन्सिअरली पकडू नका असं पोलिसांना सांगितलं जातं की काय फार केस करा तुम्ही, याला कॉम्पन्सेशन आणि याला संरक्षण पाहिजे. आणि घेतलंय हो अनेकदा, तीन वेळा त्यांनी आतापर्यंत स्वतःच्या गाड्या फोडून संरक्षण घेतलंय. आता कुणी अज्ञात इसमांनी गाड्या फोडल्या ना की समजून चला त्यांनी सोडले, इसम पकडले जातात, अरे दिसतात ना. आणि हल्ली कार्यकर्ते बिंदास झाले, त्यांना म्हणाले माहिती याची शिक्षा काय आहे, काहीच नाही आहे, फार फार तर एनसी, आणि फार अगदी एनसीच्या पलीकडे करून सरकारने अगदी अजितदादांच्याच अमोल मिटकरीची फोडली म्हणून केस केली, काय होणार आहे, दंड होईल थोडा, एक चार आठ दिवस आत बसवतील बस. हो, त्याच्या साहाय्याने जर नगरसेवक पद मिळत असेल, हे मी आता वाहवत चाललोय, दुसरे दुसरे विषय बोलतोय, पण तुम्हाला कळणार कोण आणि सांगणार कोण अनिल थत्तेशिवाय? आज कार्यकर्ते गाड्या फोडायला जायला तयार आहेत, याचं कारण असं की ते मनात गृहीत धरतात की मी गाडी फोडली, थोबाडीत मारली, कोणाला तरी काळं फासलं, निदर्शनात भाग घेतला, कशाला तरी पुतळ्याला आग लावली, आणि त्याचे फोटो आले ना पेपरला, की ही कात्रणांची अशी ढिगारे घेऊन तयार करतात. मी स्वतः आता मी पक्षांच्या नेत्यांबरोबर असतो, त्यांच्याकडे बायोडेटा येतात ना इलेक्शनला, त्याच्यामध्ये हे सगळे कार्यकर्ते आपण जाळपोळ कशी केली, हिंसाचार कसा केला, रास्ता रोको कसा केला, त्यात अटक कशी केली, त्याच्यामध्ये असं गाडी चढून बाहेर तोंड काढून हात करताना वगैरे असे फोटोंचे कात्रणं जोडतात हो. जेवढा त्यांनी गोंधळ राडा केला असेल तेवढं त्याचं तिकिटाकडे वाटचाल असेल, त्यामुळे तेही उत्साहाने करतात. आणि त्यांना माहितीये पोलीस कुठे काय मारतात, काय करतात, काय नाही करत. पोलिसांचं तर आता असं झालं, अगदी खरं बोलू का, हा खरंच बोलायचं असतं की पोलीस म्हणतात आता महायुतीचं राज्य आहे, कुणी सांगावं येणारं राज्य महाआघाडीचं असेल, आज ज्यांना आपण मारतोय तोच उद्या मंत्री असेल, असं झालं ना. महाआघाडीच्या काळात ज्यांनी मार खाल्ला त्यातले पुढे काही आमदार झाले ना, किंवा त्याच्या आधी काँग्रेस राष्ट्रवादीची होती आणि भाजपचे होते, ते आमदार झाले, नगरसेवक तर झालेच झाले. किंबहुना असं एक क्वालिफिकेशनच होत चाललंय की अशा माणसाला आमदारकी द्यायची, अशा माणसाला नगरसेवक पद द्यायचं ज्यांनी मार खाल्लाय. हे मार खाणं हे त्यांना हिताचं असतं. आणि पोलीस आहे ना, महाराष्ट्रातले पोलीस आहेत ना, ते प्रॅक्टिकल आहेत. राजकारण्यांना इतकेच जर प्रॅक्टिकल कोणी असेल ना, तर इथले पोलीस आहेत. आणि हे मला तुम्ही सांगायचं नाही की ते आहेत की नाही, मला माहिती. ते ना ते सगळ्यांना सांभाळतात. भाजप नेत्याचा समोर दहा कार्यकर्ते बसून फोन येणार, ते काय आमच्या कार्यकर्त्यांवर हल्ला केला, हे केला, साहेब अरेस्ट करतोय आपण सगळ्यांना आणि कलम पण लावतोय व्यवस्थित, ते बघा मला सगळे आत दिसले पाहिजे. होय साहेब. समोरून फोन येतो, साहेब सार्वजनिक जीवनामध्ये राजकीय कार्यकर्ते हे करतातच आंदोलनं, त्याच्याकरता तुम्ही काय त्यांना कलम लावणार? नाही हो, कसं आहे, मोठ्या साहेबांचा फोन आला होता, त्यांनी मला सांगितलं की बायांना जरा सर एक दिवस परवानगी द्या मला. कोण म्हणतोय? पोलीस कमिशनर, डेप्युटी कमिशनर, नाहीतर असिस्टंट कमिशनर, नाहीतर एस आय. तो म्हणतोय समोरच्या साहेबाला, ज्याच्या पोराने राडा केलाय त्याला, साहेब एक एक दिवस पोलीस कस्टडी घेण्यापूर्वी आणि न्यायालयीन कोठडी जाण्यापूर्वी एक दोन दिवस तरी ठेवू द्या मला, नाहीतर साहेब माझी वाजवतील, माझी ट्रान्सफर करतील. हाही नेता हो समजदार असतो, तो सगळ्यांना म्हणतो मी सांगतो त्याप्रमाणे, सगळे समोर बसलेले असतात ना, मी सांगतो त्याप्रमाणे नाही झालं मला दोन दिवसाच्या आत ती पोरं बाहेर पाहिजेत. म्हणजे मुळात पकडू नये म्हणून सांगण्यासाठी पोरं आलेली असतात, तो म्हणतो दोन दिवसात बाहेर पाहिजे, सोडतातच. अरे या आंदोलनातल्या लोकांना ठेवायला जेलमध्ये जागा कुठे आहेत, कुठे जागा कुठे आहेत? नाही आहेत ना. ही पन्नास शंभर पोरं आतमध्ये गाडीमध्ये जातात ना. अनेक वेळा तुम्हाला सिक्रेट सांगतो, तुम्हाला मला माहिती आहे का मी या युवा चळवळीत होतो, स्टुडंट चळवळीत होतो. अरे थोड्या अंतरावर गाडी नेतात दोन किलोमीटरवर, सगळ्यांना खाली उतरवतात, उतरवताना फटके देतात डोंगरावर, अरे आंदोलन करतायत, कधी कधी नावं लिहून घेतात, नावं टाकतात, एक एनसी करतात, नाही तर बोगस खटला करतात. तो कधीही चालवायला पोलीस येत नाही, त्यांचे पोलीस प्रॉसिक्युटरना त्याच्यात इंटरेस्ट नसतो. एक दिवस कधीतरी फायनल आहे आज म्हणून येतात पोरं, आनंदाने येतात, बाहेर पडतात, ठीक आहे, संपला विषय. काय याच्यामध्ये ठीक आहे. आता माझा विषय काय रे, हां, ह्यांनी काय सांगितलं असेल, त्याने हे सांगितलं असेल, बाबा ठीक आहे राडे करा तुम्ही, खळलं खटॅक करा, पण कोणाचा जीव बीव घेऊ नका किंवा कोणाला अर्धमेला करू नका, अटेम्प्ट टू मर्डर लागणार नाही एवढी काळजी का, तुमचं संसार बर्बाद होतो. आता नेत्यांना पण काळजी असते आणि राजसारख्या नेत्याला तर काळजी असणारच. हे सगळे राडेबिडे करा, पण अशा केसेस घेऊ नका की ज्याच्यामुळे तुम्ही जेलमध्ये राहाल, दोन पाच वर्ष आतमध्ये राहाल, तुमचा संसार उद्ध्वस्त होईल, तुमची नोकरी जाईल, तुमची पोरं बाळं रस्त्यावर येतील. आता तुमचे सगळ्यांचे खर्च, या सगळ्यांचे खर्च वाढलेले आहेत. वडापाववाले कार्यकर्ते शिवसैनिक आहेत का आता? साहेब रात्री तुम्ही कुठल्याही बारमध्ये जा किंवा कुठेही रेस्टॉरंटमध्ये जा, मोठ्या अगदी फाईव्ह स्टारला सुद्धा, ते पांढरे कपडेवाले आणि पॉलिटिकल लोक तुम्हाला भेटणार. उलट पॉलिटिकल लोकांना जर भेटायचं असेल ना तर कुठल्याही फाईव्ह स्टारमध्ये रात्री जावं, मोठे नेते बसलेले असतात कोंडाळं करून तिथे, अरे अनिल या, have a drink, बसा गप्पा मारूया.
सगळे नेते आता तिकडे. पूर्वी गुंड असायचे. मी पूर्वी एकतीस डिसेंबरच्या रात्री वेगवेगळ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जायचो, तिथे मला सगळे जेलमध्ये असलेले गुंड भेटायचे आणि ओळख करून द्यायचे लोक. हा अमुक तो कुठे उल्हासनगरला आधारवाडी जेलमध्ये असायचा, इकडे असायचा. ते पुष्कळ गँगचे लोक मला जेवढे मॅक्झिमम जे भेटले ते एकतीस डिसेंबरच्या पहाटे, पण त्यांना सोडून दिलेलं असायचं. अनेक जेलमध्ये तर रात्रीच्या वेळी लोक घरी जातात. काय सांगायचं तुम्हाला, तो वेगळा विषय. पण what ever it is, राज ठाकरेंनी त्याला सांगितलं असेल, बाबा रे हे असं सगळं करताना काळजी घ्या. आणि त्यांना दुसरी एक काळजी वाटली असेल, आणि तो मुद्दा माझाही आहे की आता हे मध्यमवर्गीय, मी परवा पण बोललो की आता हे मध्यमवर्गीय सुखवस्तू लोक आहेत. आता त्यांच्याच्यानी एवढी उग्र तीव्र आंदोलनं तात्पुरतं एक काठी मारून गाडी फोडणं वगैरे ठीक आहे, पण अंगावर केसेस घेणं आणि तो जो एक माहोल काही क्षणच बनतो. तुम्हाला मानसिक शांतता टिकवता आली पाहिजे. मी एवढ्या प्रसंगातून गेलेलो आहे, माझी मानसिक शांतता गॉड्स ग्रेस कधी ढळली नाही. माझं लक्ष दोन गोष्टींकडे असायचं की याच्यातून मॅक्झिमम मायलेज पब्लिसिटीचं कसं काढता येईल, आणि दुसरी गोष्ट आपल्या अंगाला न लागता सुद्धा ही केस अटेम्प्ट टू मर्डरमध्ये कशी कन्व्हर्ट करता येईल. Okay, I am honest, that honest. पण आता परवा दोन ठिकाणी बघा, ती कुठे ह्याला कुठल्या रे ते रिसॉर्ट बाहेर मारामारी झाली, त्यात एक आपल्या मोऱ्यांचा मुलगा रे, रघुनाथ मोऱ्यांचा मुलगा गेला ठाण्याचा आमचा गृहस्थ, मुलाबाळांसकट गेला होता आणि त्याला धक्का सहन नाही झाला आणि तो गेला ना. मग ती मोठी केस झाली. आता आता ते पोरांना पकडलं, त्यांना मर्डरची केस लागली. म्हणजे त्या त्याच्यात काही राजकारण नव्हतं, ते पार्किंगवरून भांडण काहीतरी, रिक्षा हल्ली पण रिक्षावाले पण एकदम इतके उधम मारत होतात, जरा धक्का लागला की इतक्या अंगावर येतात, बाप रे. तर आणि ग्रुपने येतात ना एकदम, त्यांचा ग्रुप असतो. तर तो एक गेला आणि बिचारा इथे पण या कर्णाबळा दुनबळेच्या मिलिंद मोरे आमचा ठाण्याचा, रघुनाथ मोऱ्यांचा मुलगा, रघुनाथ मोरे माझे चांगले मित्र होते आणि ते शाखा प्रमुख होते तिथे, ठाणे जिल्हा प्रमुख होते मला वाटतं. तर अमोल मिटकरी प्रकरणात पण तिथे एक त्यांचा कार्यकर्ता हा हार्ट अटॅक येऊन गेला. अरे नाही सहन होतं यांना, हा तणाव आहे ना, हा मानसिक, याची सवय नाही राहिली. पूर्वी कसं होतं, आंदोलनं चालू असायची, काहीतरी हे होत राहायचं, पोलिसही थोडंसं कॉपरेट करायचे. आता काय झालंय की लोकांनाच स्ट्रेस स्ट्रेस टेन्शन सहन होत नाही, घायाळ होतात मनाने आणि हार्ट अटॅक येतात त्यांना. ह्याचं तर म्हणतात त्या मिटकरीच्या याच्यामध्ये आता मी जरी सल्लागार असतो तरी मी दत्ता सावंतच्या काळात बघितलं की कसा आरोप करायचा असतो, जर आपल्यावर कोणी आरोप केला की आपण प्रति आरोप कसा करायचा याच्यासाठी वकिलाचा सल्ला घ्यायचा असतो खरं, किंवा हुशार माणसाचा सल्ला घ्यायचा असतो. कारण तुमची क्रॉस कंप्लेंट आहे ना ती इतकी मजबूत पाहिजे की मूळ कंप्लेंटपेक्षा तुमची कंप्लेंट प्रभावी झाली पाहिजे. ते शास्त्र आहे, आपण बोलू कधीतरी त्याच्यावर, त्या कशा करतात त्याच्यामध्ये मी वाकबगार आहे, माहिती आहे मला.
जसं प्रतिहल्ला कसा चढवायचा, प्रतिघात कसा करायचा, प्रतिप्रचार कसा करायचा, अपप्रचार करायचा, मास्टर. तसं याच्यामध्ये आहे की तुम्ही क्रॉस कंप्लेंट कशी टाकता याच्यावर पहिल्याची कंप्लेंटची दखल बदलते. तर तो बिचारा गेला हार्ट अटॅक. तर असं पण राज ठाकरे सांगू शकतात. तसे ते ना आपल्या कार्यकर्त्याबाबत ना संवेदनाशील आहेत. इतर नेत्यांमध्ये उद्धव बिद्धवपेक्षा देखील राज सगळ्यात संवेदनशील कार्यकर्त्यांबद्दल जर कोणी असेल तर हे सांगायला पाहिजे की रा आपले राज ठाकरे, शरद पवार पण आहेत, संवेदनशील आहेत, शिंदे आहेत, अजितदादा आहेत की मला माहिती नाही आणि वाटत पण नाही ते. पण राज ठाकरे, उद्धव ठाकरे नाही आहे, अजिबात संवेदनशील नाही आपल्या कार्यकर्त्यांबाबत. संजय एवढा आत गेला हे गेला तर काय कसा वागला त्याच्याशी काय सांगू कहाणी ती. पण ह्यांनी सांगितलं असेल की आपली जी पोरं कमकुवत हृदयाची असतील, दुबळ्या मनाची असतील, त्यांना तुम्ही याच्यामध्ये ओढू नका. आपला एक कार्यकर्ता गमावला ना आपण. अमोल मिटकरीच्या गाडीवर त्यांनी दगड पण नाही मारला, बाजूला उभा होता, तो स्ट्रेस नाही त्याला सहन झाला ना, हार्ट अटॅक आला. तेव्हा असे प्रकार जसं दुसऱ्याला ठार मारू नका किंवा अटेम्प्ट टू मर्डरची केस लागेल असं वागू नका, गाडी बिडी फोडा. ज्याची भरपाई करता येते इन्शुरन्स करून, असं काही फोडलं जाळलं ना काही फरक पडत नाही. आता ही दुकानं बिकानं जाळतात एवढी ना, त्यात गरीब पानवाले टपरीवाले यांचे काही इन्शुरन्स नसतात, पण मोठी दुकानं वगैरे मॉल वगैरे जाळले ना. आता अमेरिकेमध्ये मध्यंतरी एक उद्रेक झाला पोलिसाच्या याच्यावरून, तर सगळे मॉल जाळून टाकले आणि लुटले. मॉलवाल्यांना काही फरक पडला नाही, सगळ्यांचे मॉल. आता परवा मी गेलो होतो, बघितलं सगळे परत जसंच्या तसं इन्शुरन्सने दिले, इन्शुरन्स कंपन्यांचं दिवाळा निघायची वेळ. भारतातही आता मोठ्यांचं काही तुटलं ते त्यांना फरक पडत नाही. पण मित्रांनो, सगळ्याच नेत्यांना आणि राज ठाकरेसारख्या संवेदनशील आपल्या कार्यकर्त्यांबद्दल प्रेम आत्मीयता असल्या माणसांनी तर काळजी घ्यायला पाहिजे. फार गंभीर केसेस ओढून घेणं, गाड्या बिड्या तोडणं ठीक आहे, त्याच्यापर्यंतच मर्यादित राहा. फिजिकल हार्म करू नका कोणाला, एवढा सल्ला तुम्ही द्या आणि दिलाच असेल अशी माझी खात्री आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.